नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे धाडसी हाली. बरोबर, हाली बर्फ नावाच्या एका धाडसी मुलीची ही गोष्ट आहे. ही गोष्ट किंवा या खऱ्याखुऱ्या धाडसी हालीची मुलाखत आपल्यासाठी घेतलेली आहे मराठी कार्यगट सदस्य प्राध्यापक जयवंत पाटील यांनी. मग तयार ना? ऐकायची का गोष्ट? चला चला तर मग ऐकूया गोष्ट. ही गोष्ट आपल्यासाठी मी वाचते आहे. वाचक स्वर सौ चित्ररेखा रवींद्रनाथ जाधव, रायगड जिल्हा परिषद शाळा, उसरली खुर्द, पनवेल, रायगड. तुम्हाला कशाची भीती वाटते? कोणी म्हणेल झुरळांची, कोणी म्हणेल छट, झुरळाला काय घाबरायचं, आपण जवळ गेलो तरी ते पळून जातं. कोणी म्हणेल मला अंधाराची भीती वाटते, त्यावर कोणी म्हणेल अंधाराची भीती, त्यात काय असतं घाबरण्यासारखं, दिवा लावला की अंधार गायब. पण समजा तुम्हाला कोणी विचारलं की तुमच्यासमोर एखादा वाघ किंवा बिबट्या उभा राहिला तर तुम्हाला काय वाटेल? हो, वाघ किंवा बिबट्या, छे, वाघाला काय घाबरायचं असं म्हणायची हिंमत कोण करेल का? नाहीच मुळी. पण आपण अशा एका मुलीला भेटणार आहोत जी वाघाला घाबरून पळाली नाही, उलट तिने वाघापासून तिच्या बहिणीला वाचवले. हाली बर्फ ही ती धाडसी मुलगी. आणि या धाडसी मुलीला बालमित्रांनो 2009 साली पंतप्रधानांच्या हस्ते राष्ट्रीय बालशौर्य पुरस्कार मिळाला. अशी ही आपली धाडसी हाली. तर तिची एक छोटीशी मुलाखत वजा गोष्ट. या धाडसी हालीने काय बरं केले? वाघ तिला समोर दिसला, पण ती वाघाला घाबरली नाही बरं का. उलट तिने वाघापासून तिच्या बहिणीला वाचवले. हो, हाली बर्फ ही ती धाडसी मुलगी. या धाडसाबद्दल नवी दिल्ली येथे माननीय प्रधानमंत्र्यांच्या हस्ते सन 2013 मध्ये वीर बापूराव गायधनी राष्ट्रीय शौर्य पुरस्कार देऊन तिचा गौरव करण्यात आला.
ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात तानसा धरण आहे. मुंबई आणि उपनगरांना पाणी पुरवठा करणारा हेच ते धरण. या धरणाच्या परिसरात अभयारण्य आहे. तिथे भरपूर प्राणी मुक्तपणे हिंडतात. जंगली प्राणी बरं का, तिथे विविध प्रकारचे जंगली प्राणी आहेत. या भागात वेगवेगळ्या पाड्यांवर आदिवासी राहतात. त्यांचे जीवन जंगलावर अवलंबून आहे. त्यामुळे जंगलात त्यांचा सतत आणि सहज वावर असतो. जंगलांची, तिथल्या प्राण्यांची त्यांना खडानखडा म्हणजे बारीक सारीक सगळी माहिती असते बरं का. ते निर्भय असतात. जंगल ही आपली संपत्ती आहे. तिचं संवर्धन कसे करावे हे आदिवासी जाणतात. संवर्धन म्हणजे संरक्षण करणं, जपणूक करणं, सांभाळणं आणि वाढवणं. बरं का मित्रांनो, नवीन शब्द आहे ना म्हणून सांगितलं. तानसा धरणाच्या परिसरातील आटगावजवळ नांदगावच्या जमनाचा पाड. हां, हालीच्या गावाचं नाव जमण्याचा पाड. छोटंसं कमी लोकसंख्या असलेलं थोड्याशा घरांचं गाव म्हणून तो पाडा. तिथे हाली बरफ ही मुलगी आपल्या कुटुंबासोबत राहत होती. निसर्गाच्या सहवासात लहानाची मोठी झालेली हाली पाणीदार डोळ्यांची, सावळ्या रंगाची, काटक हाली. हाली बरफ ही वारली या आदिवासी समाजाची. हालीचे वडील रघुनाथ हे रेल्वेत कामाला होते. एका अपघातात त्यांचा एक हात निकामी झाला. काय करतील बिचारे, घरच्या गरिबीशी झुंज देणाऱ्या हालीने नेमके कोणते धाडस दाखवले? चला, तिची मुलाखत वजा प्रश्न विचारलेली एक मुलाखत काळजीपूर्वक समजून घेऊया. हालीला विचारलेले प्रश्न आणि तिने दिलेली तिच्या भाषेत, वारली भाषेत दिलेली उत्तरं. नमस्कार, आज आपण राष्ट्रीय बालशौर्य पुरस्कार विजेती हाली बरफ हिच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार हालीताई, तू कशी आहेस? हो, मी मजेत आहे. बरं, आज आम्ही तुझी मुलाखत घ्यायला आलेलो आहोत. हां, तू तुझ्या बहिणीचे कसे धाडसाने प्राण वाचवले त्याविषयी आम्हाला सांगशील का? हो, नक्की सांगेल. बरं, तू मला सांग, तू जंगलात कशासाठी गेली होतीस? तुझ्यासोबत कोण होतं ग?
हाली म्हणाली, लाकरं आणायला गेलतो. माझेसोबत माझी मोठी बहीण शकुंतला होती. पाठीमागशी बहिणीवर वाघानं हल्ला केला. तिचा पाठीचा लचका तोरला, मांडी आणि पायाचा लचका कारला. बहीण जखमी झाली. तुझ्या बहिणीवर हल्ला केल्यावर तू काय केलंस? मी आधी घाबार घाबरीशी झालो, मग दगड आपटली. लांब लांबची लोक आरडाओरडा केल्यावर धावत आली. मी जोरात मोठी मोठी दगड आपटली. वाघाला दगड लागली. मग वाघ पळून गेला. लोकांनी काय मदत केली ग ताई तुला? मी आरडाओरडा केला तेव्हा काही लोक लाकरा गोला करीत होती, ती पण धावत आली. ही गोष्ट बाकीच्या लोकांना कशी समजली? गावातल्या गावच्या लोकांनी सांगला. बर, तुझ्या जखमी बहिणीला कुठे ग नेलं? पहिल्यांदा शापूरच्या दवाखान्यात नेली, मग ठाण्याचे सिव्हिल हॉस्पिटलला नेली. तुझी बहीण वाचली का? बहीण वाचली. बहीण वाचली याबद्दल तुला काय वाटतं? आम्हाला बरा वाटला. तू बहिणीला वाचवलंस, त्यानंतर तुला कोणी कोणी मदत केली? आमचा मामा पांडू किरकिरे यांनी लय मदत केली. गावचे लोक, शापूरचे लोक यांनी सुद्धा मदत केली. गावाच्या शिक्षकांनी सुद्धा मदत केली. तुझं पेपरात नाव आलं, बातमी छापून आली तेव्हा तुला कसं वाटलं? चांगला वाटला मला. खूप छान उत्तर देतेस हं हालीताई, आणि तुझा खूप छान अनुभव आहे, पण तू खूप धीट आणि धाडशी आहेस. खरंच तुझं त्याबद्दल कौतुक. तू बहिणीला वाचवलंस त्यामुळे तुला राष्ट्रीय शौर्य पुरस्कार मिळाला. तुला दिल्लीला येण्याचं आमंत्रण मिळालं. तू कोणासोबत दिल्लीला गेली होतीस? दिल्लीला माझ्यासोबत माझी आई, माझा मामा होता. अरे वा, छान. दिल्लीला गेल्यावर तुला कसं वाटलं? तेथील अनुभव सांग ना आम्हाला. दिल्लीला गेल्यावर चांगला वाटला. तिथं माझ्यासारखी दुसरी पण पोरा होती. काही पोरांची हत्तीवरशी मिरवणूक काढली. मी मोटारीशी फिरलो. चांगला खायला मिळाला, खेळायला मिळाला. 15-30 दिल्लीत होतो.
अरे वा, खूप छान आठवणी आहेत मग दिल्लीच्या तुझ्या. तुला कोणाच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला? मला प्रधानमंत्र्यांनी पुरस्कार दिला. काय गं हालीताई, तू किती शिकलीस? मी शान गेलो नाही. आमची गरिबी, कुटुंब मोठा म्हणून शालन गेलो नाही. बर, आता तुला शिकावं वाटतंय का? थोडंफार शिकशील का लिहिण्या वाचण्यापुरतं तरी? हो, नक्की. तुझ्या धाडसाची घटना वाचणाऱ्या मुलामुलींना तू काय सांगशील? आम्हाला तू काय सांगशील? तुझा धडा तर आमच्या पुस्तकात पण आहे चौथीच्या. हे बघा, घाबरले नाही पाहिजे, लोकांना वाचवले पाहिजे. हो का? खूपच छान संदेश आहे ग तुझा. एवढा मोठा पुरस्कार तुला मिळाला, सगळ्यांनी तुझं कौतुक केलं, मग तुला काय वाटतं ग आता? तुला काय वाटलं? मला चांगला वाटला, पण मला काम मिळला असता तर जास्ती चांगला वाटला असता. हो का? सध्या तू काय करतेस? मी लग्न करून रातांदळे पाड्याला राहते, दिवसभर मोलमजुरी करते. हालीचे आभार मानून आम्ही निघालो तेव्हा तिचे धाडस, तिची परिस्थिती याचाच विचार आमच्या मनात आला होता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या बहिणीचा जीव वाचवण्यासाठी हालीने खरं तर किती कष्ट आणि प्रयत्न केले, कारण वाघाच्या तावडीतून वाचणं सोपं नाही. तिच्याही जीवाला धोका होता, बहिणीच्या तर होताच होता. त्यावेळेला वाघाला पळवून लावणं, बहिणीचा जीव वाचवणं, लोकांकडून मदत मागणं, उपचारासाठी ताबडतोब हालचाल करणं, कितीतरी गोष्टी तिने अगदी न घाबरता धाडसाने केल्या. आपण सुद्धा आपली सुरक्षितता, काळजी याचा विचार करून संकटात सापडलेल्या लोकांना मदत केली पाहिजे. पण ही मदत करताना अवास्तव धाडस मात्र करायचं नाही हं. आपली ताकद, शक्ती आणि आवाका बघूनच आपण ते प्रयत्न करायचे आहेत. घाबरून तर अजिबातच जायचं नाही. मग काय मित्रांनो, आवडली नाही गोष्ट तुम्हाला? मैत्रिणींनो, ही गोष्ट म्हणजेच आपला इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकातला धडा धाडसी हाली. हाली या तुमच्या सारख्या मुलींनी, तुमच्या वयाच्या मुलींनी केलेलं हे धाडस आणि ह्या धाडसाची ही गोष्ट नक्कीच तुम्हाला आवडली असेल. नक्की ही गोष्ट वाचा. अनेक अशा वेगवेगळ्या शौर्यकथा मुलांच्या, सैनिकांच्या, थोर पराक्रमी पुरुषांच्या वाचा आणि त्यातून नक्की बोध घ्या. धन्यवाद.